Solapur शहरातील गुरुनानक चौकात सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जिल्हा महिला व शिशु रुग्णालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाची इमारतीचा लोकार्पण सोहळा बुधवारी सकाळी झाला. आठ वर्षांपासून रुग्णालयाच्या इमारतीचा कामकाज सुरू होते. आठ वर्षानंतर उद्घाटनाचे किंवा लोकार्पण सोहळ्याचे मुहूर्त लागले. बुधवारी तेरा मार्च रोजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार होते. ऐनवेळी प्रकृतीचे कारण देत आरोग्यमंत्री तानाजी सावंत सोलापूर दौरा रद्द करून ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करत आहेत. जिल्हा रुग्णालय आणि महिला व शिशु रुग्णालय स्थापन करण्यात प्रणिती शिंदेंनी मोठा हातभार लावला होता. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंच्या प्रयत्नानेच सार्वजनिक आरोग्य विभागाचे मोफत रुग्णालय उभे झाले आहे, अशा मजकुराचे बॅनर रुग्णालयाबाहेर लावण्यात आले आहे. काही मराठा बांधव देखील कार्यक्रमाठिकाणी आले होते. तानाजी सावंत येताच त्यांना विरोध करणारे होते. मराठा समाजाच्या विरोधाला घाबरून आरोग्यमंत्री तानाजी सावंत आले नाही, अशी प्रतिक्रिया मराठा बांधवांनी दिली.
जिल्हा रुग्णालयाचा उद्घाटन होणार होता, परंतु ऐनवेळी आरोग्यमंत्र्यांनी दौरा कॅन्सल करून सोलापूरकरांची एक घोर फसवणूक केल्यासारखं झालेलं आहे, कारण मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत आणि कुठेतरी श्रेय घेण्याच्या नादात ही घाई गडबड करण्यात आली का?
कसं माहीत आहे का, हे हॉस्पिटल जे तयार झालं हे काँग्रेसच्या काळात तयार झालेलं आहे. सतरा जानेवारी दोन हजार तेराला ह्याला मंजुरी मिळाली. ज्यावेळी मंजुरी मिळाल्यानंतर आमदार प्रणितीताई शिंदेने मला फोन केले की आता आपल्याला मंजूर झालेला आहे, याला जागेची गरज आहे. मग आम्ही ताबडतोब काय केलं, जागा हुडकत फिरलो, आम्हाला ही जागा निश्चित झाली. मग आम्ही डीनना भेटलो. ही ही जागा जी आहे अधिष्ठाच्या अंडरमध्ये जागा आहे, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या मेडिकल कॉलेजच्या अंडरमध्ये असल्यामुळं आम्ही ताईंना फोन केलो. ताईंनी अशोक शिंदे म्हणून डीन होते, तात्कालीन डीन, त्यांना फोन केले. आम्ही जाऊन त्यांच्याकडनं तातडीने मंजूर घेतली आणि तो प्रस्ताव शासनाकडे पाठवून दिले. अजून अडतीस कोटी रुपये त्यावेळी दोन हजार चौदाच्या बजेटमध्ये मंजूर करण्यात आला. त्यामुळे काम टेंडर निघाला, काम चालू सुरुवात झाली. मुळात हे काँग्रेसने आणलेलं ही स्कीम आहे, काँग्रेसच्या काळात झालेलं हॉस्पिटल आहे. फक्त ह्यांनी उद्घाटन करायच्यासाठी ह्यांनी कमीत कमी आता पाच वर्षापासून प्रतीक्षित होतं. अनेक आमचे युवक संघटनांनी आंदोलन केलं या ठिकाणी की उद-, हॉस्पिटल कधी उद्घाटन करणार म्हणून, लो-, रुग्णाची गैरसोय होते म्हणून अनेक वेळा आंदोलन केले. नंतर आता फक्त आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे श्रेय आम्हाला मिळावा हे उद्देशाने आरोग्यमंत्री हे काम करत आहेत. अतिशय चुकीच्या पद्धतीने तिने वागत आहे. हा फक्त रुग्णासाठी हॉस्पिटल आहे, शंभर बेड महिलांसाठी, शंभर बेड शिशूसाठी आहे. कारण गरज आहे सोलापूरला. सोलापूरचं सिव्हिल सर्जनचं हॉस्पिटल कुठंच नाही आहे, यासाठी हे सिव्हिल सर्जनचं हॉस्पिटल आहे, हे मेडिकल कॉलेजचं हॉस्पिटल नाही आहे. इथे येणारे गोरगरिबांना मोफत उपचार मिळणार आहे अशी त्या स्कीममध्ये आहे. परंतु आरोग्य अधिकाऱ्यांना ह्याचं काय पडलं नाही, फक्त श्रेयचं पडलं आहे असं मी आरोप करतो. हे काँग्रेस पक्षाने आणलेलं आहे, आमदार प्रणितीताईने आणलेलं आहे. ठामपणे सांगतो, मी एक रुग्णसेवक म्हणून सांगतो, पक्षाबद्दल सा- बोलत नाही, रुग्णसेवक म्हणून सांगतो की ह्या ठिकाणी फक्त श्रेय घेण्याचं काम त्यांनी केलं. आता अचानक त्यांनी दौरा कॅन्सल केला, का केलं माहीत नाही. ह्या सोलापूरच्या लोकांना लोकांमध्ये त्यांची काय नाराजी आहे माहीत नाही, पण लोक त्यांना नाराज शंभर टक्के आहेत सोलापूरचे, कारण त्यांनी फक्त दिखावा करतात, कुठलाही काम करत नाही. आरोग्य शिबिर भरवतात, चष्मेचा नंबरसुद्धा काढत नाही, तसंच त्याला चष्मा देतात, त्याला नंबर कुठला हे पण नाही. असे अनेक किस्से आमच्यासमोर आल्यात. यासाठी फक्त हे हे तानाजी सावंतनी यांची कंपनी फक्त दिखावा करते, दुसरं काय करत नाही.
असं वाटतंय का? कारण तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रत्येक आंदोलनात सक्रिय सहभाग असता.
निश्चितपणानं मराठा समाजाच्या भावना ह्या सध्याला तीव्र आहेत, कारण की आपण जर पाहिलं तर दहा टक्के आरक्षण त्यांनी दे दे देण्याची घोषणा केली आहे, पण आपण तहसील ऑफिसचं तहसीलदाराकडे चौकशी केली किंवा कुठं जरी गेलं तर त्या दहा टक्क्याच्या आरक्षणासाठी जे मिळणारे लाभ आहेत त्याचा अंमलबजावणीसाठी कोणतंही पत्र त्यांच्याकडे उपलब्ध नाही आहे असं आम्हाला तहसीलदाराकडून माहिती मिळते. आपण पाहतोय की परवाच नीटची एक्झाम जी आहे त्या नीटच्या एक्झामला त्यांनी दहा टक्के आरक्षण दिलं आहे असं सांगतात, परंतु आम्ही चौकशी केल्यानंतर आपलं आम्हाला कळालं की दहा टक्क्याच्या आरक्षणाची अंमलबजावणी नीटच्या एक्झाममध्ये सुद्धा झाली नाही. म्हणजे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढायचं अशा प्रकारचं काम मराठा समाजाला फसवण्याचं काम ह्या ठिकाणी आज सरकारने केलं आहे आणि निश्चितपणानं त्याचा जाब या ठिकाणी मराठा समाजाचे मा सर्व आंदोलक विचारल्याशिवाय राहणार नाहीत. या या भीतीनेच या ठिकाणी तानाजी सावंत या ठिकाणी फिरकले नसावेत असं मला वाटतं आहे. उलट या उलट मी असं म्हणेन की महाराष्ट्रामधून एकमेव आमदार आहेत आमदार प्रणिती शिंदे, ते की त्यांनी नीटच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन या ठिकाणी मदत वाढवली, परंतु या सरकारने अजूनही गांभीर्य न बाळगता दिल्लीच्या सरकारला त्या नीटच्या ह्याच्यानुसार कळावा लागतो की दहा टक्के कोटा हा मराठा समाजातील विद्यार्थ्यांची राखीव ठेवावा, परंतु ई डब्ल्यू एसचं पण आरक्षण आमचं या ठिकाणी गेलं आणि याच आमचं मराठा मराठा समाजाचं दहा टक्क्याचं आरक्षण गेलं आहे, म्हणजे दुटप्पीपणाची भावना ह्या ठिकाणी हे सरकार करत आहे आणि निश्चितपणाने या निवडणुकांमध्ये मराठा समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.